आई गेली जालन्याला, पण तुम्ही का बरं गेले नाही?
बरोबर आहे ना?
तर तेच सांगणार आहे राधिका. आता काय होतं कारण, तर काय झालं होतं? नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं श्लोक आहे आज. श्लोकला सुट्टी असताना.
आज आज कसं काय संडे आहे ना आज? शाळेचा स्कूलचा ड्रेस कशाला घातला?
ते माणसं आहे.
मागचा आहे. सॉक्स घालून आला, शूज सॉक्स घालून.
तर ॲक्च्युअली त्याला सुट्टी आहे रविवारची, पण त्याचा जो मागचा ड्रेस आहे शाळेचा तो त्यानं आज घातलेला आहे.
युनिफॉर्म. हां.
आता नवीन वेगळा आहे. सुट्टीच्या दिवशी असं तो घालून आला की शाळेचा ड्रेस असं वाटतं की तोच आहे का, म्हणून आम्ही त्याला म्हणतो की डायरेक्ट तो शाळेचा ड्रेस कसं काय घालून आला सुट्टीच्या दिवशी. हो रे, तुझा जुनावाला आहे ना तो, पण मस्त आहे. पाय मागच्या व्हिडिओमध्ये पण तो असाच आला होता, टीका लावून शाळेत तयार करून.
इथंच आहे ना तो का कारंजाला आहे?
कारंजाला इथं.
इथंच इथंच हां.
इथंच आहे तो शाळेत, त्या दिवशी दिसलेला आहे जिल्हा परिषद शाळेत नाही आपल्या गावातल्या.
हां.
मस्त शाळा आहे त्याची. आणि मग
नाश्त्याला बनवायचं बनवलं मी.
नाश्त्याला बनवत आहे, काय केलं नाश्त्याला?
हां. पोळीचीच कांदा त्याला चुरमा चिवडा, पोळीचा चिवडा.
तर थोडंसं काय म्हणतात चुरमा केलेला आहे, सोबत ते केळं, कुठे केळं पण आहेत ना,
हो आहे ना, लाडू आहे.
केळं मोसंबी असं थोडंसं आहे, हलकासा चुरमा वगैरे केलेला आहे. आणि लाडू पण घ्यायचा आहे थोडंसं. लाडू दाखवले नाही तू
आहे ना, केलं ना, दाखवायचे.
कुठे? अनबर ते पण दाखवायला नाश्त्याला.
आता भरले ना.
लाडू पण नाश्त्याला केलेला आहे. आणि आईचं इकडं तयारी चालू आहे सर्व.
नमस्कार.
नमस्कार राहिला होता आईचा. असे लाडू केलेले दाखवायचं राहिले होते ॲक्च्युली, त्या दिवशी सर्व रेसिपी वगैरे दाखवले होतं. तसं नाश्त्यासाठी सध्या चालू आहे आमचं तयारी.
किती वाजता देतो बा?
तर इकडे तयारी झालेली आहे आईची, बॅग पण घेतली आहे भरून. आणि भाजी,
ते भाजी करायसाठी काढली तिला.
हां, कशाची भाजी आहे ती?
चिलीची.
चिलीची.
Chilli lily,
<laughs> Chilli lily.
Chilli लिलीच आहे ना
<laughs>
का लिली चिली आहे?
चिली.
ते लिली चिली चंपा असं नाव आहे एका पिक्चरमध्ये, तेच आठवलं मला. असं आहे चिलीचं इंटरनॅशनल खिलाडी असा पिक्चर काय तर ते.
चिली.
मग आता कुठं जायचं आहे?
आता झालं आईच्या घरी.
आईच्या घरी, भावाच्या घरी आईचं जायचं चालू तयारी.
हो.
पण काल तब्येत खराब होती
हो.
हो.
आणि काहीच सुचत नव्हतं आईला, त्याच्यामुळे कालचं कॅन्सल झालं होतं.
हो ना. हो.
आणि आजचं शूट आहे हा.
तर लगेच दवाखान्यात जावं लागलं.
उशीर
स्टॉल इथे घेतला का त्याच्यात? स्टॉल.
तर असं आहे, काहीच सुचत नव्हतं. आणि पाण्याची बॉटल वगैरे घेतली?
हो.
हो, पाण्याची बॉटल सर्व घेतलं.
बॉटल घेतली नाही.
तर असं आहे, सर्व केलेलं आहे. तर इकडे झालेल्या सर्व तयारी, बॅग वगैरे भरून, फक्त नाश्ता राहिला होता. नाश्ता करणार आहे.
हो, नाश्ता.
नाश्ता केला का?
हो, आईला उकडपेंडी केली नाही आईला.
देऊन द्यायला. उकडपिंडी केली का? तर वेळेवर आता ते कसं आहे, थोडंसं तब्येत म्हटलं आणखी त्रास होईल कुटक्यामुळं. तर उपमा पण केलेला त्यांच्यासोबत चालू होतं उपमा वगैरे करायचं. मग आता जायचं भेटायला. आई तर खुश असेल, कारण आता खूप जणांची भेट होणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आता आज जर झालं तर जमलं तर चिऊ, पिऊ, आणखी परी, आजी, मामा, कोमलताई,
आता जायचं नव्हतं पण आता ते रामदासच्यानं जावं लागतं.
हो.
सर्वांची भेट होणार आहे.
सगळ्याची भेटही होते. त्याच्यानं जा लागते. पण या पायाच्या नवीन, हाताच्या नवीन, समजा या जर्मनीच्या नवीन.
तब्येतीच्या ना थोडंसं चालू होतं, एक दिवस कॅन्सल झाला, पण ठीक आहे, थोडंसं जमलं वेळेवर, बरं लागलं म्हणून आज तयार केली, नाही तर
तेच तर.
मेन आहे ना जास्त.
हो.
थांबूनच जाणार होतं. आणखी इकडं नक्की नाही ना जायचं?
नाही नाही, आणजो ते बी ये जा ना.
तर इकडे आईचं झालेलं आहे तयारी पूर्ण, पण आमचं सध्या तरी नक्की नाही आहे, कारण आमचं डिक्लेअर होईल तेव्हा सांगू आम्ही.
तेव्हा आपण सांगू.
कारण सध्या तर नाही सांगू शकत आम्ही जाणं होईल का नाही होणार
याच दोन
हो.
तर.
यास लागेल.
हो ना.
बघू आता.
हो, पाहावं लागेल.
नाहीतर मग
कुठं?
एक तर येऊ आम्ही, नाहीतर मग कॅन्सल होऊ शकते.
काहून?
काय सांगा आता?
पाय.
तर सध्या सांगू शकत नाही आम्ही.
हो.
कारण आपला व्हिडिओ पुढचा येईलच, जेव्हा आम्ही कन्फर्म सांगेल की आम्ही आलो म्हणून, तेव्हाच डिक्लेअर होईल. तोपर्यंत आपला व्हिडिओ जे आहे आता सध्या आई तर तिकडे चालली, त्याच्यानं आई आपला एक दोन दिवस तरी व्हिडिओमध्ये दिसणार नाही.
हो.
पण ज्या दिवशी तिकडं
आई दिसणार तिकडच्या व्हिडिओमध्ये.
हां, आई तिकडच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आपल्या व्हिडिओमध्ये जर झालं तर एखाद्या दिवस तरी दिसणार नाही, पण नंतर जेव्हा आपण जर गेलो तेव्हा व्हिडिओमध्ये येईलच आपण.
हो. तर आपली हां.
तर मित्रांनो, आता तयार झाले आईची आणि निघायचं आहे आता बॅगा वगैरे घेऊन.
हो.
तू येणार आहे सोबत आईच्या?
जाऊ ना आपण मागून.
तर नंतरचा विषय आहे तो. सध्या फक्त आईच निघालेली आहे, आईच जाणार आहे. आणि आईला आता बस स्टँडवर सोडायचं आहे मला, म्हणजे बसून द्यायचं आहे बसमध्ये.
व्यवस्थित
या मग तुम्ही मागून.
हो. स्टॉल इथे घेतला.
असं असते चालू. निघायचं का मग?
हो.
लय उशीर होता आता.
हो ना, 11 वाजले.
10-11 वाजत आहे. आणखी तिथं 4 ते 5 वाजणार आहे.
11ची बस असेल.
पूर्ण दिवस जाणार आहे प्रवासामध्ये.
4-5 वाजून का लगे?
हा, 5 वाजू शकतात.
2-3 तास लागतात.
7 तास लागते घरी जायला.
5 वाजणार आहे. तर असं आहे.
तो बसच पाहायला का?
निघायचं.
हो, तो पुढं.
चला, हो, गाडीनं बसून सोडून द्यायचं आईला ST पशी. चला, आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. म्हणून नमस्कार कर.
नमस्कार.
तर नमस्कार केला तर आजीचाच नमस्कार आठवते आम्हाला. मस्त म्हणून नमस्कार करते, बरेच जण म्हणतात कमेंटमध्ये.
छान बोल.
आणि आई पण आहे इकडं. तर ते आई नाही, पण हे आई आज आलेलं आहे इकडं व्हिडिओमध्ये.
हो, आई तिकडे गेले.
आई तिकडं जायला आहे.
हां.
कुठं?
जालन्याला.
जालन्याला गेलेली आहे. तर पाहिलं असेल व्हिडिओमध्ये आपल्या, तेच आपण सांगितलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल का बरं गेले नाही तुम्ही?
काका, काका, तुम्ही चॉकलेट आणला?
चॉकलेट? हो, तुला पाहिजे?
हो.
बर, तू कुठे गेलती?
गावाला.
कोण्या?
मामा चोरी.
मामाच्या गावाला गेलती? अरे वा.
पाय कापला होता, फोड आलता.
हो का?
मी खूप रडली.
काय लागलं तिथं?
मी पडली होती त्याच्या.
अरे, मनूच्या पायाला पाऊस झालेला आहे, पडली म्हणून.
कशी काय पडली का तू?
शेतात गेलती का तू?
हो, मी पडली होती शेतातून.
हा, शेतात गेलती म्हणून, बरोबर आहे. गव्हाच्या उंब्या खायला, गहू पाहायला गेलती म्हणून शेतात.
मुंग्या खाल्ल्या का मग गव्हाच्या?
हा.
त्याच्यामुळेच तसं झालं.
हरिण मला पाडलं.
आईचा नमस्कार आलेला आहे.
हरींना पाहिलं.
नमस्कार करे सर्वांना.
नमस्कार.
आणखी असा व्हिडिओ चालूच राहणार आहे.
देव कुठे आहे देऊ? म्हणू देव कुठे गेला आज?
घरीच आहे.
घरीच आहे.
अरे का?
बोलावलं नाही त्याला तू? हां.
काय करता जेवायला?
खिचडी.
खिचडी. म्हणजे आई नाही तर आलं शॉर्टकटवर पाय.
नाही हो.
आई घरी असली तर सर्व स्वयंपाक करायचा पूर्ण, भाजी पोळी. तर असं आहे सर्व चालू आहे शॉर्टकटमध्ये इकडे स्वयंपाक. आणि आजचा व्हिडिओ आता काय, आई नाही म्हटलं की
शॉर्टकट मध्ये.
हां, शॉर्टकटमध्येच आहे सर्व. आणि बस जण इकडे आलेले आहे. समर्थ पण आहे इकडं आणि योगेश आहे, माझा रायना भाऊ, आणि इकडं अक्षय आहे.
मी कालच आलो गाव.
तर हे तिकडं असतं, बाहेर शिकायला असते तो. कालच आलेला आहे.
पिंजर.
पिंजरहून. तर असं आहे मित्रांनो, चालू आहे आता. आणि तुम्ही बरेच वेळा म्हणत असाल की तुम्ही का बरं गेले नाही, आई गेली जालन्याला पण तुम्ही का बरं गेले नाही?
बरोबर आहे ना? हां.
तर तेच सांगणार आहे राधिका. आता काय होतं कारण, तर काय झालं होतं?
फोनच नाही आला मला.
असं आहे, फोन पण नाही आला.
नाही.
आणखी सांगितलं पण नाही.
नाही.
फक्त आईचं चालू होतं, सोबत जायचं सोबत जायचं,
सोबत जायचं म्हणून.
सर्व खरेदी वगैरे झाली, सर्व झालं.
हो.
पण वेळेवरच आमचं कॅन्सल झालं, कारण तुम्हाला समजलंच असेल आता काय तर ते पण आहे. आणखी जर म्हटलं तर थोडी तब्येत पण नव्हती राधिकाची बरोबर, तब्येत खराब असल्यामुळे पण असं वाटलं 2 दिवस थांबा, जर वेळेवरच झालं तर मग बघू, कारण एवढ्या आधी पण कशाला.
हो ना. बघू ना. हो. बघू ना वेळेवर काय वेळ करू.
हां, तर असं आहे, त्याच्यामुळे आमचं कॅन्सल झालं आहे. तर असा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ, कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
समर्थ.
इकडेच म्हण बस चॅनलला
सरप्राईज करा.
हां काय किती छान बोलला, सरप्राईज करा. तर असं आहे, नक्की सरप्राईज न करता सबस्क्राईब तरी करा.
बऱ्याच जणांना तो शब्द सबस्क्राईब.
हां, तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
म्हणून काय करायचं?
तोपर्यंत बाय बाय.
लाईक करा, लाईक करा म्हण
म्हणू बाय कर,
बाय.
बरं, फॉलो करा.
Bye bye.
Bye.